वेळेस तुमच्या गळ्यामध्ये शरद पवार पक्षांचा दुपट्टा होता आणि आज अजित पवार पक्षांचा दुपट्टा आहे.
जय शिवराय. सगळ्यात पहिल्यांदा आता मला हसायला यायला लागते, तुम्ही बाईटमध्ये पण पाहत असाल, पण हे राजकारण आम्ही ज्यांच्याकडून शिकलो म्हणजे ते आमचं गाव चालू झालं. आणि सगळ्यात महत्वाचं, हा व्हिडिओ किंवा ही बातमी तुमच्यापाशी का जे सर्वसामान्य व्यक्ती असतात, जे आपलं तरुण पोरं काम करत असतात समाजासाठी. आणि त्यावेळेस मी तुमच्या बाईटमध्ये म्हणलं का कारखाना एक नंबरला नेला, बरोबर, महाराष्ट्रामध्ये. तर याच्यामध्ये हा एक दृष्टिकोन आहे का सगळ्या लोकांनी एकच धरलं का कारखाना एक नंबरला नेला, एक नंबरला नेला, तर कारखाना एक नंबरला नेला हे एका माणसाचं नेतृत्व आहे का? याच्यात हजारो लोकांचं रक्ताचं पाणी होते. आज हजारो लोकांचं रक्ताचं पाणी होतं तेव्हा तो कारखाना एक नंबरला जातो, बरोबर. लोक अंधभक्त झालेले आहेत. आणि मला त्यांना तेच सांगायचं होतं का राजकारण आम्ही त्यांच्याकडून शिकलेलो आहे. कारण का ज्यावेळेस त्यांचं आणि माझं वैयक्तिक भांडणं झालं, मी त्यावेळेस पण त्यांना सांगितलं की वैयक्तिक भांडणं आपण कधीच सोडून दिलेली, पण वैयक्तिक भांडणं झाली त्यावेळेस सुद्धा अतुल शेठ हे आमच्यामध्ये आज म्हणले का बाबा तुमचा हा जो काय वाद चाललाय आपल्या तालुक्याची मोठी हानी होती, तुम्ही याच्यातून थोडंसं एक पाऊल मागं टाकलं तर तालुक्याला एक चांगली गती भेटेल, जे आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची जी काही बदनामी आज होती ती थांबल. तर ते एका शब्दापायी मी थोडंसं नाही का म्हटलं का माघार घ्यावा, माघार घेतली. एक रुपया कधी महादेवांच्या शपथ घेऊन सांगतो, एक रुपया कधी त्या माणसाकडून आपण घेतला नाही. ह्यांनीच बाबा केला, अक्षयनी पैसे घेतले, माघार घेतली, असं केलं तसं केलं. ही झाली राजकारणाची पहिली पायरी त्यांच्याकडून शिकायची की एखादा गरीबाचं पोरग आहे ज्याच्यावर आपण अन्याय 100% केलेला आहे, पण त्याला गरीब बोलून एक चांगलं बोलून आपल्यापाशी कसं आणायचं आणि नंतर त्याचा अपप्रचार कसा करायचा हे मी त्यांच्याकडून शिकलो. आणि सांगायचा विषय राहिला का एक कार्यकर्ता म्हणून सांगतो, कारण का आता या तरुण पोरांनी आज माझ्यावर एवढं प्रेम लोक करतात, आज अतुल शेठ एवढं प्रेम करतात, तर आज इथं आल्यावर सगळ्यांना कळालं असेल. पण ज्या वेळेस त्यांनी चेअरमनकीचा पहिला फॉर्म भरला, म्हणजे त्याला आता 12-13 वर्ष झाली, त्यावेळेस मी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता होतो आणि त्यावेळेस मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीशी उभं होतो. का तर आमच्या गावातले एक उमेदवार आहे. आणि आज मला बोलायला पण थोडंसं एक नाही का अभिमान वाटतो, कारण का त्या माणसाने आयुष्यभर म्हणजे माझं जे काही मी सामाजिक काम केलेलं आहे प्रत्येक याच्यामध्ये त्या माणसाने मला त्रास दिलेला आहे. तर त्यांच्या वाईट काळात उभं राहणं सुद्धा हे माझं नैतिक जबाबदारी, कारण का आज त्यांनी आमदारकीला फॉर्म भरलाय, बरोबर, विजय होत आहेत नाही होत आहेत, पण पुढचं सगळ्या तालुक्याला माहिती काय होणार आहे. तर मग गावकऱ्यांनी मला काय सांगितलं का भाऊ आज अख्खं गाव त्यांच्या पाठीशी उभं आहे, तुम्ही पण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तर आपण विजयाच्या काळात जर एखाद्याच्या सोबत असेल तर पराजयाच्या बी काळात एखाद्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे कार्यकर्त्याचं प्रामाणिक मत आहे. कोण लोक मला शिव्या देतील आणि राहिलं ना, त्या दिवशी एक बाईट दिली, म्हणजे कसं होतं, मी एक प्रत्येक कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे सांगतो का आज त्यांच्याबद्दल चांगली बाईट दिली तर बाकीचे लोक शिव्या देणार, त्यांच्याबद्दल चांगली दिली तर बाकीचे लोक शिव्या देणार, हे कायम चालू असतं. पण मला एक कळतं ना का आज तालुक्यासाठी किंवा आपल्या महाराष्ट्रासाठी आज लोक लाडक्या बहिणीसाठी नाव ठेवतात आणि एक सामान्य माणूस आहे, मी जेव्हा रोडवर फिरतो, अहो लोकांना खायला अन्न नाही, लोक ज्या वेळेस कचऱ्यातलं अन्न पडून खाताना आणि ते जर तुम्ही पाहिलं ना तर ते 2,500ची किंमत तुम्हाला तेव्हा कळेल. तुम्हाला आता काय कळणार आहे? तुमच्याकडे जर लाख लाख 2-2 लाख रुपये जर असे पडून असतील, तुमच्याकडे जर 4-4 चाकी गाड्या असतील, तुम्हाला त्या 2,500 आणि 3,000ची किंमत काय कळणार आहे? जेव्हा तुम्ही एखादा माणूस कचऱ्यातलं उचलून खातोय आणि ते पाशांना, तेव्हा ती 2,500ची किंमत तुम्हाला कळणार. आणि राहिला विषय, मी पहिल्यापासून सांगितलेला का मी अतुल शेठचा माणूस होतो, अतुल शेठचाच राहणार. पण 2 दिवसाचं सुख मला त्यांना द्यायचं होतं का बाबा आज तुम्ही एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय करताना, तर आज जशी अक्षय बोराडेची वेळ तुम्हाला गरज लागली ना, हे तुम्हाला 12 वर्षात कधीच कळालं नाही. 2 महिन्यात येऊन तुम्ही समाजाची सेवा करू शकत नाही. इथं पत्रकार बांधव असतील, सगळेजण असतील, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो, या बाईटच्या खाली त्यांचं जुनं काम काय असेल, सामाजिक काम हे बाकीचं सोडा, कोरोनात तर अख्ख्यांनी काम केलं, फार जो घराघरात सामाजिक कार्य करतो ना त्यांनी सुद्धा काम केलेले. कोरोनातलं सोडून द्या, कोरोनात तर आपली नैतिक जबाबदारी होती कोरोनात काम करायची, बरोबर. बाकी तुम्ही समाजाचं खरंच काही चांगलं केले त्या बाईटला फक्त जोडून द्या. ही एक माझी पण गरीबाच्या पोरांना आज मी सांगतो, मी जाहीरपणे सांगतो, माझ्यावर जेवढे गुन्हे दाखल आहे, आज मी आता इलेक्शनचं चाललंय, ठीक आहे, तुम्ही ATSच्या तपासण्या करा. आज पोलिसांना कुणी कुणी फोन केलेले आहेत माझ्यावर गुन्हे दाखल करायला, माझ्यावर जे गुन्हे दाखल झाले त्यांना बळबळ उचलून मुंबईवरून कुणी आणलं आणि हे सगळं विसरून मी त्या माणसाच्या मांडीला मांडी लावून बसन का? आणि मला हेच गावाला दाखवून द्यायचं होतं का बाबा गाव आमचं सगळ्यात भारी, गावाचा मला कोणत्या कामाला विरोध नाही, कारण का आमच्या गावातले सगळे लोक आज एक चांगलं काम आहे, आपला विघ्नहर सहकारी साखर कारखाना हजारो लाखो आज लोकांना रोजगार निर्माण करून देतो आणि त्याच्या मला विरोधात जायचं नाही, हे आमच्या गावाचं मोठं मन आहे. पण आज काय झालंय, ह्यांनी प्रत्येकाला त्रास दिलेला गावातल्या माणसाला आणि प्रत्येकाला काही विषय झाला मॅनेज केलेला आहे, मॅनेज होऊन त्याच्या जवळ गेलेला आहे. मॅनेज कोणता माणूस होत नसतो आणि काय देणार आहे माझे महादेव मला देणारे भरपूर आहे आणि भरपूर काय दिलेलं आहे मला महादेवांनी माझ्या आयुष्यात. तुम्ही जो त्रास दिलाय ना माझ्या उभ्या आयुष्यात, मी एवढं चांगलं काम करून मला आयुष्यपत कुणी त्रास दिलेला नाही, एवढा त्रास तुम्ही माझ्या उभ्या आयुष्यात मला दिला आणि तुमच्या मांडीला मांडी मी लावून कसा बसेल? मग ही राजकारणाची पहिली पायरी मी तुमच्यापासून शिकलोय. माझ्या इथं गणपतीला आरतीला आले, पाया पडले, दुसऱ्या दिवशी तुम्ही काय राजकारण केलं ते तुम्हाला माहिती. त्याच्यानंतर माझ्या मी बेघर बांधवांची सेवा केली, त्यांना तुम्ही बळजबरीने ज्या लोकांना मी लाख लाख रुपये खर्च केले, मी ते मेडिकलचं दाखवलं, त्या माणसांना तुम्ही खोटं नाटं बाईट करून प्रशासनाला हाताशी धरून त्यावेळेस तुम्ही त्या लोकांना दुसरीकडे शिफ्ट केलं का? अक्षयचं काम चुकीचं दाखवण्यासाठी. म्हणजे पैसा आहे तुमच्याकडे भरपूर आहे, माझ्याकडे आता सुद्धा टी शर्ट वाले गरीब माणूस आहे, हे पॅन्टीची शिलाई आता बी दिसते, सामान्य माणूस आहे, पण सामान्य माणसाच्या कधी नादी लागू नका. आज मी तुम्हाला दाखवून दिलं का तुम्ही दबाव तंत्र वापरून तुम्हाला वाटलं सगळे मॅनेज होतात, सगळेजण आपल्या जवळ येतात, थोडंसं नाही का धमकी वगैरे दिली, मी आलो 2 दिवसाचं सुख तुम्हाला 100% दिलं का तर तुमच्या चांगल्या काळात त्यावेळेस मी बारीक होतो, त्यावेळेस मी तुमच्या सोबत होतो आणि आज तुम्ही पडणार आहे त्यावेळेस मी तुमच्या सोबत आहे, आहे का नाही?
आहे आहे हा.
पाडण्यासाठी.
पाडण्यासाठी काय आला? पाडणारे जे आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती ना. पडण्यासाठी काय असतं? पडण्यासाठी काय असतं? तुम्ही जर कामच केलं नाही तर पडणार का? येणार कसं?
म्हणजे कामच
आणि ऐका ऐका, मग शरद दादा, शरद पवार साहेब हे त्यांना एवढे जवळचे होते, मग त्यांना हाताशी धरून का नाही तालुक्यातल्या का चांगलं काम केलं? पवार साहेब आता किती वेळा आले तिथं तालुक्यात आता? म्हणजे त्यांनी काम तर आपल्या पाच धरणं त्यांनीच बांधून दिली, पण त्यांना हाताशी धरून यांनी किती खरंच विकास कामं केली ही पण तालुक्याला कळाली पाहिजे ना. आज एक बारीक पोरगा सांगतोय तुम्हाला, ज्याला राजकारणातलं, ज्याचे वडील, ज्याचा भाऊ, ज्याची आई राजकारणात नाही, आणि आज तुम्ही दाखवशाल का बाबा हा बांगले आलता, हा इकडे आलता? 100%. पण एकच सांगतो, तुमच्या विजयाच्या काळात ज्यावेळेस आम्ही सोबत होतो ना, तेव्हा मला काही कळत नव्हतं, तेव्हा तर माझं एक काम पण चालू नव्हतं. आणि आज तुमचा पराजयाचा काळ आहे ना, ते त्याच्यातही एक शिवभक्त म्हणून, एक गावकरी म्हणून तुमच्या सोबत उभं राहायचं 2 दिवस का होईना, ही माझी नैतिक जबाबदारी आहे. इथून पुढे राम राम सगळं. अजून काय प्रश्न असेल विचारा. आणि आई, सगळ्यात महत्वाचा एक विषय राहिला का मला कधी कधी वाईट वाटतं, मी इथं आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. एक साधी गोष्ट कळाली पाहिजे, अक्षय बोराडेंनी आज अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं का त्या माणसाने मला त्रास दिला, त्यांच्यामुळे एवढं राजकारण घडलं आणि त्या माणसाच्या मांडीला मांडी लावून हा बसला बसला तर ह्याच्या मागं राजकारण फक्त पैशावाल्यांनीच खेळावा हे कुठं लिहिलेलं नाही, बरोबर? हे आम्ही एक सामान्य काही लय मोठे खेळलो नाही, असं पण विषय नाही का बाबा लय मोठे खेळलो, अजून खेळायचं आम्हाला, अजून काही त्रास द्यायचे नाही का, 2-4 खोटे गुन्हे दाखल होतील काय होईल त्याच्या पुढे आम्ही तसं पण घाबरत नाही. पण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जे चप्पल घालून हार घालतात, टाबा टाबा नाव आहे त्यांचं, टाबा, त्यांना तुम्ही घेऊन बसता, ह्याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही. या अख्ख्या सगळ्यांनी पाहिलं ना, पत्रकार बांधवांनी सुद्धा पाहिलेले, चप्पल घालून हार घालणारा माणूस जर तुमच्या व्यासपीठावर बसत असेल, या अख्ख्या जुन्नर तालुक्याने बघायचं. मग हे काय तुम्हाला मत कोणाला द्यायचे? तुम्ही चांगल्या माणसाला 100% मत द्या ज्यांनी खरंच विकास केलाय. फक्त सत्तेसाठी आपल्याला निवडून यायचे म्हणून आपल्या व्यासपीठावर कोणालाही बसून घ्यायचं हे करू नका. आज कुणी माणूस असला तर आपला स्वाभिमान बाळगा. ज्यांनी छत्रपती शिवरायांना चप्पल घालून हार घातला, टाबा नाव आहे त्यांचं, टाबा, हे काही घेत नाही, बरोबर? टाबा नाव आहे त्यांचं, मोठे कार्यकर्ते आहेत, मोठे हस्ती आहे, मोकार दंदन येते त्यांच्याकडे, आणि त्यांनी सुद्धा एक राजकारण करून यांनाच हाताशी धरून आमच्या, बरोबर, टाबा नाव आहे त्यांचं, मोठे कार्यकर्ते आहेत, मोठे हस्ती आहे, मोकार दंदन येते त्यांच्याकडे, आणि त्यांनी सुद्धा एक राजकारण करून यांनाच हाताशी धरून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले. तर अशा माणसांना तुम्ही घेऊन बसता म्हणजे तुम्ही आमदार नाही, तुम्ही राष्ट्रपती होण्याच्या म्हणजे पदाचे मान करीत असं मला तरी वैयक्तिक वाटतं. कारण का हे मोठ्या पदावर जायच्या कामाचे, इथं आमदारकी ज्यांनी सेवा केली त्यांना करू द्या, तुम्ही मोठ्या लेवलला जावा, एवढं सांगतो. अजून काय प्रश्न असेल विचारा. परत एकदा कुणी काय म्हणू नका काल तिकडं होता आज इकडे, म्हणजे काय सांगतो, मोठ्या माणसांनी हे केलं तर तुम्हाला बरोबर चालतं. आज सामान्य माणूस किती त्रास सहन करावा लागत असेल. एखादं गरीबाचं पोरग जर आपल्या वाढदिवसाला एखाद्या दुसऱ्या माणसाला घेऊन आले, हे तुम्ही ग्राउंड लेवलला अभ्यास घेतला असेल, जर आज अतुल शेट त्यांना आवडतायत, त्यांना जर बोलून घेतलं ना, एखादा गावातला त्याला डोळे उधळते, या गोष्टी माहिती आहेत का तुम्हाला?
आहेत ना. मी इलेक्शन चालले, इलेक्शन 20 दिवसापुरती आहे, पण मी एक मनापासून सांगतो का मी जे काही निर्णय घेतलाय, मी जो काही निर्णय करतो आज, त्यासाठी मला फक्त सामान्य आणि सामान्य लोकांनी मदत केली आणि मी शेठच्या मागे उभा आहे, कारण का ते माझ्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी असतात. त्याच्यानंतर आपलं जे कामाची पहिली सुरुवात झाली त्यासाठी त्यांनी 1-2 लाख रुपये म्हणजे आमदार नसताना सुद्धा दिलेले आहेत. मग त्या माणसाचं कार्य माझ्यासाठी चांगलंच आहे ना. आणि त्याच्यानंतर ही मदत मला भरपूर केलेली आहे.
अक्षय भाऊ, आत्ता 2-4 दिवसापूर्वी आपला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की ज्याच्यात आपण सत्यशील दादांचा प्रचार करत होते, पण त्याच्यानंतर डायरेक्ट आशाताईंच्या सोबत दिसले होते, असा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही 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 आशाताईंचा व्हिडिओ तर कधीच आहे. मग तेच सांगायचं ना का अक्षय बोऱ्हाडे आज काम करतो, माझ्याकडे जेवढी लोक आहेत ती काय कोणत्या जाती धर्माची आहे? मी पाहतो ते सगळ्या जाती धर्माची. आणि तो व्हिडिओ गेल्या 4-1 महिन्यापूर्वीचा आहे, म्हणजे 4 महिन्यापूर्वीचा आहे. हा ताईंना पण माहिती. आणि मी प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे ताईंनी पण चांगली सेवा आज आपल्या समाजाची केलेली आहे, पण तो व्हिडिओ जुना आहे.
ताई पण आमदारकीला उभ्या आहेत.
हा, नाही नाही, ताई उभे आहेत. शेवटी ह्या बघा, ज्यांनी आपल्यासाठी काम केलंय, आज ताईंना मी त्यावेळेस हॉस्पिटलच्या कामानिमित्त भेटलो होतो आणि ते पण कुठं आमच्या गावातलं जे हॉस्पिटल आहे, मग तिथं सुद्धा मला त्रास झाला ना. आज मला सांगा, आज मी एवढं पोटतिडकीने बोलतो, आमच्या गावातच ग्रामीण रुग्णालय आमच्या गावातच आहे, मग तिथली मदत मला का भेटत नाही? तिथं त्या लोकांसाठी उपचारासाठी का नाही भेटत आहे? एवढं 2-4 कोटीचं हॉस्पिटल बांधून ठेवलं आणि तिथं अक्षय बोऱ्हाडेला मदत का भेटत नाही? ती माझी घरची, मी म्हणतो का माझे उपचार करायला या तिथं?
नाही, जाणीवपूर्वक आपल्याला त्रास देत आहेत असं दिसून येतंय.
हा, त्रास दिला जातो. मग हे कोण देते आणि कोण? आणि त्या माणसाच्या मांडीला मांडी लावून मी बसू का? फक्त 2 दिवसाचं तुमचं सुख होतंय.
नाही, मग आपण प्रचार करायच्या आधी तो विचार केला पाहिजे होता.
हा
प्रचार करायच्या आधी तो विचार केला पाहिजे.
हा, ते प्रचार सांगितलं ना तुम्हाला, प्रचार करायचं कारण ते का तुम्ही जर गोड बोलून असं दाखवता ना का मी तुमच्या सोबत आहे आणि मागून त्रास द्यायचा, तर एक सामान्य शिवभक्त पण दाखवू शकतो आम्ही तुमच्या बरोबर आहे.
अक्षय भाऊ, शेवटचा एक प्रश्न की आपण सामाजिक कार्य तर आपलं अख्ख्या भारताने महाराष्ट्राने पाहिलेले आहे की आपण किती रुग्णांची सेवा केलेली आहे.
बरोबर.
अचानक आपण राजकारणात कसा प्रवेश केला?
नाही, राजकारणात करायचं म्हणल्यावर हे बघा दादा, कसं असतं, सामाजिक काम करत असताना मी प्रामाणिकपणे करत होतो ना पहिल्यापासून. माझी सुरुवात कुठून झाली हे माझ्या मनाला माहिती आणि ते आत्ता बोलायची जागा नाही. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, कुणी काय केलं, मला जाणून बुजून कसा त्रास देण्याचा प्रयत्न केला हे मला पहिल्यापासून माहिती ना, आणि ते सगळ्यांनीच पाहिलेले. पण सांगायचे एक आहे का तुम्ही जर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जर तुम्ही तुमच्या जवळ जाताय, त्यांच्या घरी जाताय, त्यांना भेटताय आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याबद्दल वाईट तुम्ही करताय, मग हे एक सामान्य शिवभक्त सुद्धा करू शकतो ना. आज तुमच्या इथं आलो, तुम्हाला दाखवलं, आम्ही तुमचा प्रचार करणार, पण कधी तुमच्या चांगल्या काळात होतो ना, तर वाईट काळात साथ देणं सुद्धा एका शिवभक्ताची जबाबदारी आणि एक गावकरी म्हणून माझी आहे. आता तिथून पुढं कोण जर वाईट बोलणारे, शिव्या देणारे, ते तुम्हाला लक लाभो. मी प्रामाणिकपणे पहिल्यापासून अतुल शेठचं काम करत होतो, माझे मित्र पण आहे तिथं, सगळ्यांना माहिती आणि सगळ्यांना आश्चर्य पण वाटलं, पण नाही, तुम्ही जे करता ना हे फक्त मी एक वेगळ्या पद्धतीने दाखवलं, म्हणजे माझा दाखवायचा दृष्टिकोन कदाचित वेगळा असेल का बाबा तिथं जाऊन हे असं केलं आणि मी कोणाला ती गोष्ट सांगितली नव्हती, पण तुम्ही जे केले ना, माझ्या जवळ आलेत आणि मागूनच माझ्यावर कारवाई करायला सांगितल्या आणि मी जे करतो ते मनापासून करतो. बाईट दिली, बाईट दिली, मग त्याच्यात पण मी जे आपले शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दलच चांगलं बोलले ना. त्यांचं काय, त्यांचं कार्य अख्ख्या तालुक्याला माहिती. मी सांगितलं ना तुम्हाला आता कमेंटमध्ये, एक चांगलं काम कोरोना सोडू ना, दुसरं कोणतं असेल ना ते तुम्ही बाईटमध्ये खाली टाका ना. नाही, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला समोर विचारायचं, मी देतो त्यांना उत्तर आता.
धन्यवाद सर.
धन्यवाद.